राम राम.
राम राम.
ते आपल्याला गचकरण किती दिवसापासून होतं?
मला तरी असं 2-3 महिने जाणवला होता त्याचा त्रास. आणि असे दुसरीकडचे बी गोळ्या औषध घेतले, पण त्याने काही फरक पडला नाही. ज्यावेळेस तुमच्याकडून
आपलं डिटॉक्शन हे मलम नेलं.
हा, मलम नेला आणि 8 दिवस त्याचा वापर केला. 8 दिवसानंतर त्याचे एकदम ते खजवायचं बंद झालं आणि त्याचा चट्टा सकट निघून गेला, क्लिअर झाला.
आता राहिलेलं का, राहिलेलं किती वर्ष?
राहिलेलं तरी 2 वर्ष होऊन गेलं.
म्हणजे आता काय प्रॉब्लेम मग ते रिझल्ट वाटला सारखा.
नाही, 2 वर्षात अजून काहीच नाही पडलं.
आणि पहिलं दवाखाने केले ते त्या किती दिवसांनी यायचं परत अजून ते?
ते काय कधी राहिल्यावर वाटायचं नुसतं, परत अजून खजवायचं.
बरं, आता वायतळ पितळ काय आपण काय सांगितलं बी नव्हतं.
काहीच नाही, सगळं खातो काही.
मग आता क्लिअर एकदम म्हणजे आता
त्यावेळेसपासून कसला त्रासच नाही.
2 वर्ष झालं कंप्लीट.
हो.
तर अशा पद्धतीने आपले गचकरांचे रिझल्ट आहेत. तर ह्यांना जे आला अनुभव, ह्यांना 2 वर्ष होऊन गेला आता, तर कुठला प्रॉब्लेम नाही. आज त्यांच्या मुलाला घेऊन चाललेत. धन्यवाद.